नमस्कार शेतकरी बंधूंनो, royal shetkari sangola या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या प्लॉटला इथ्रिल मारून आज पंचवीसावा दिवस आहे. तर आज आपण आपल्या प्लॉटला काय ड्रिपने देणार आहे आणि काय कोणता स्प्रे घेतलेला आहे हे आपण आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर तर शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या प्लॉटला पहिलं स्प्रेने काय घेतलेलं आहे हे आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर आपण आपल्या प्लॉटला आज स्प्रेमध्ये कौसा मॅक्स कौसा मॅक्स ह्याचा स्प्रे घेतलेला आहे. तर ह्याचं घेण्याचं कारण म्हणजे आता उन्हामुळे टेम्परेचर जास्त आहे, आपल्या पानांची ग्रोथ किंवा पानांची जेवढी म्हणावं अशी वाढ झालेली नाही आहे. तर ह्यासाठी आपण घेतलेलं आहे की कौसा मॅक्स. तर कौसा मॅक्समध्ये आपण सुरुवातीला बघूया की कौसा मॅक्समध्ये काय काय कंटेन येतात. तर कौसा कौसा मॅक्समध्ये सिलिकॉन डायऑक्साईड सहा टक्के येतं, त्याबरोबर कॅल्शियम ऑक्साईड चार पॉईंट सहा टक्के येते, मॅग्नेशियम ऑक्साईड एक टक्के येतो आणि बोरॉन झिरो पॉईंट पन्नास टक्के येतं आणि झिंक झिरो पॉईंट दहा टक्के दहा टक्के येतं. तर हे पाच कंटेन येतात कौसा मॅक्स. कंटेनचा काय फायदा आहे तर आपण बघूया. तर महत्त्वाचं सिलिकॉन, सिलिकॉनमध्ये काय होतं की आपल्या प्लॉटचा ट्रेस ट्रेस रिलीज होतो महत्त्वाचा आणि सेल डिव्हिजनचं काम होतं. आपल्या प्लॉटचा पानांची संख्या, पानाचा ग्रोथ, पानाची लांबी रुंदी वाढण्यास मदत होते सिलिकॉनमुळे. कॅल्शियममुळे आपल्या प्लॉटची जी कळी निघणारी कळी निघण्यास, कळीचा स्ट्रोक चांगला निघण्यास मदत होते. आणि त्याबरोबर मॅग्नेशियममुळे आपले प्लॉ आपले झाडं हिरवं जास्तीत जास्त हिरवं होण्यास मदत होते, जेणेकरून प्रकाश संश्लेषण क्रिया जास्त होऊन आपल्या प्लॉटला अन्नद्रव्याची प्रो अन्नद्रव्य निर्मितीची प्रोसेस जास्तीची होते. ह्यासाठी आपण ही कौसामॅक्सचा स्प्रे घेतलेला आहे. तर आपण पाहूया की कौसामॅक्स हे प्रणम ॲग्रोटेक ह्या कंपनीचं येत आहे. तर ह्याचा आपण डोस का घेतलेला आहे, तर कौसामॅक्सचा आपण डोस घेतलेला आहे अडीच मिली पर लिटर. तसा त्याचा दोन ते अडीच एम एल पर लिटर असा डोस आहे. तर आपण अडीच एम एल पर लिटर ह्या पद्धतीने घेतला आहे. शंभर लिटर पाण्यासाठी आपण अडीचशे एम एल कौसामॅक्स ह्याचा आपण स्प्रे घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण ड्रिपने काय घेतलेलं आहे हे ड्रिपने बी आपण चर्चा करूया. तर आपण ड्रिपने कॅन्सिया सुपर सिलिकॉन हे आपण ड्रिपने सिलिकॉन ड्रिपने पण सिलिकॉनच घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या पानाची लांबी चांगल्या पद्धतीने वा वाढ होईल. तर असं एक सूत्र आहे की ज्याच्या झाडाचा पाला मोठा त्याची कळी मोठी, ज्याची कळी मोठी त्याचं सेटिंग मोठं, ज्याचं सेटिंग मोठं त्याची साय मोठी साईज मोठी. ह्यासाठी आपण आता पानाची जेवढी आपल्या झाडाच्या पानाची सा साईज जेवढी मोठी निघेल तेवढेच पुढं आपल्याला साईजसाठी मदत होणार आहे. ह्यासाठी आपण सिलिकॉनचा वापर केलेला आहे. तर कॅन्सिया सुपर सिलिकॉन हे सायंट केमिकलचं येत आहे. तर सायंट केमिकल्स येत आहे, त्यात सिलिकॉन नव्वद टक्के येत आहे. तर आपण हे ड्रिपनं दिलेलं आहे. तर आपण आपल्या तीनशे झाडाला एक किलो एक किलो असं ड्रिपनं दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या एकरासाठी एक किलो पण देऊ शकता, नसेल तर तुम्ही अदर कंपनीचं पण सिलिकॉन देऊ शकता. असंच काय नाही की ह्याच कंपनीचं सिलिकॉन दिलं पाहिजे, की जेणेकरून आपला सिलिकॉन देण्याचा फायदा हा की आपल्या पा झाडाच्या पानाचा ग्रोथ चांगला राहिला पाहिजे, पान रुंद झालं पाहिजे, पान मोठं पडलं पाहिजे. आणि आपणाला पुढे पान मोठं, ज्या झाडाचं पानाची पान मोठं असेल, कॅनॉपी चांगली असेल, पानाची रुंदीकरण असेल, पान जाड जर असेल तर आपणाला पुढे कळी मोठी, साईज मोठी आणि आपणाला एकदम क्वालिटी सकट त्याच क्वालिटी चा चांगली राहते. जर पान आपलं बारीक राहिलं तर आपणाला कळी पण बारीक निघणार आहे, साईज पण आपली बारीक होणार आहे. ह्यामुळे आपण ह्या ह्या आताच्या ह्या पंचवीसाव्या दिवशी आपण सिलिकॉनचा जास्त वापर केलेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याबद्दल लवकरात लवकर येत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला ह्यासाठी धन्यवाद शेतकरी बंधूंनो.